जाऊ द्या त्यांच्या याच्यावर, त्यांच्या दिशेनं. हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी.
आपल्या जागेवर बसून घ्या, उठू नका कृपया. ते मोर्चाला रस्त्यावर त्यांना जाऊ द्या.
मित्र, सिल्लोड आणि सोयगाव तालुक्यातून जे रंजले गांजले, ज्याला ज्याला तकलिफी झाल्या ते सगळेजण हिंदू समाज म्हणून आज आपण इथे एकत्र झालो आणि आता डॉक्टर आमचे मित्र वकील साहेब तायडे साहेबांनी सांगितलं की एका कुत्र्याच्या विरोधात आपण हा मोर्चा काढला. त्याची कुत्रा निशाणी तर ओरिजिनलच कुत्रा आहे. आमचे मित्र अरुण काळे यांच्यावर केस दाखल झाली. अरुण काळेला मी सहज फोन केला, अरे ठगनराव म्हणे अशा केसेस लई दाखल झाल्या तर चालेल म्हणे, पण आता त्यांनी एकदा एकटा म्हणे मी बी एकटाच जातो म्हणे, जरा चौकात पाहू म्हणे आपण. दोन हजार बाराला सिल्लोड नगरीमध्ये म्हसोबाच्या मंदिरामध्ये तो माझ्या हाताने वाचला. ते तुम्हाला बऱ्याच लोकांना माहिती असेल किंवा माझ्याकडे फोटोही बघून घ्या. मी प्रत्येक मुसलमान बांधवाला एक विनंती करतो की आपण आपल्या धर्मावर जसे ठाम आहात तसे आमच्या हिंदू समाजाने सुद्धा आपल्या धर्मावर ठाम राहिले पाहिजे. सत्तारची चली चपाटी करणाऱ्या हिंदूंना पण सांगतो की त्याने आमच्या मंदिरामध्ये अशा नापीक माणसाला आणू नये ना तुमचा हिशोब एकदा चांगल्या पद्धतीने चुकता करण्यात येईल असा मी तुम्हाला सज्जड दम सुद्धा देतो.
हॅलो, हे पहा, आता मोर्चा चालू आहे. कोळी मल्हार समाजाचे गेल्या वीस वर्षापासून अब्दाल मत घेऊ लागला अब्दुल सत्तार. जातीच्या नावावर जातीचे प्रमाणपत्र व्हॅलिड करून देतो. मी मंत्री आहे, मुख्यमंत्री माझं आहे, सरकार माझं आहे. आता लक्ष्मण म्हणून आपल्याला सांगितलं की पूर्ण मराठवाड्याचे लोक जमा केले होते मराठीच्यात. खरं म्हणलं तर मराठवाड्याचे लोक कोळी समाज सगळा जमा केला आणि तिथं आश्वासन दिलं होतं. हे बघा, त्यांचाही मोर्चा उन्हातानात बिचारे फिरू लागले. त्यांच्या मोर्चाला आपलं समर्थन आहे. या मोर्चाला या मोर्चाचं समर्थन आहे.
आमचा जाहीर पाठिंबा आहे, जाहीर पाठिंबा आहे.
या मोर्चाला ह्या मोर्चाचा जाहीर पाठिंबा आहे. तुम्हाला आमचा जाहीर पाठिंबा आहे. तुमच्या मागण्याला आमचा जाहीर पाठिंबा आहे. एक गोट, एक गोट. या मोर्चाला आमचा जाहीर पाठिंबा आहे.
समस्त कोळी बांधवांना कळवण्यात येते की मोर्चामध्ये आपल्याला सामील व्हायचं आहे.
तुम्ही आम्ही सगळेजण एक आहे. जो या अब्दुल सत्तारांच्या विरोधात कुठल्याही समाजाचा, कुठल्याही जातीचा, कुठल्याही धर्माचा असेल, त्याच्यावर जर अन्याय होत असेल तर आपण सगळेजण एकत्र आले पाहिजे. त्यामुळे या मोर्चाला आपल्या सगळ्यांचा पाठिंबा आहे.
आपल्याला सर्वांना ह्या मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. कोळी समाजाच्या मोर्चामध्ये सर्वांना सामील व्हायचं आहे.
अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
अब्दुल सत्तारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
वाल्मिक ऋषींचा
येळकोट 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 येळकोट.
अरे गली गली में शोर है, गली गली में शोर है, गली गली में शोर है,
अब्दुल सत्तार चोर है,
गली गली में शोर है,
अब्दुल सत्तार चोर है,
गली गली में शोर है,
अब्दुल सत्तार चोर है.
जमीन चोर म्हणायचं, जमीन चोर.
गली गली में शोर है,
अब्दुल सत्तार चोर, जमीन चोर है.
गली गली में शोर है.
समस्त कोळी बांधवांनी मोर्चामध्ये सामील व्हायचं आहे. बसलेल्या समस्त.